नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या DIGITAL MAULI या यूट्यूब चॅनलवर. आज आपल्या घरात कितीतरी आजी आजोबा असे आहेत जे वयानं थकलेत, हातात काम नाही आणि खिशात पैसाही नाही. पण सरकारने अशा वृद्धांसाठी एक फारच उपयुक्त योजना सुरू केली आहे, ती म्हणजेच श्रावणबाळ योजना. चला, आज आपण ह्या योजनेची संपूर्ण माहिती घेऊया. योजना म्हणजे काय? श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना ही महाराष्ट्र शासनाची योजना आहे. यामध्ये 65 वर्षांवरील गरजू वृद्धांना दरमहा आर्थिक मदत म्हणजे निवृत्ती वेतन दिलं जातं, जे त्यांच्या गरजांसाठी उपयोगी ठरते. योजना का सुरू केली गेली? सगळ्यांना म्हातारपण सुखाचं असावं वाटतं, पण जेव्हा साथ देणारा कोणी नसतो, पैसा नसतो, तेव्हा आयुष्य फार कठीण होतं. म्हणूनच ही योजना सुरू करण्यात आली, जेणेकरून वयोवृद्ध निराधार लोकांना आधार मिळावा. या योजनेसाठी कोण पात्र आहेत? ही योजना घेण्यासाठी खालील काही अटी आहेत. व्यक्तीचे वय किमान 65 वर्ष किंवा त्याहून अधिक असावे. व्यक्ती किमान 15 वर्षांपासून महाराष्ट्राचा रहिवासी असावा. त्या व्यक्तीचे वार्षिक उत्पन्न 21,000 पेक्षा कमी असावे किंवा व्यक्ती BPL दारिद्र्य रेषेखालील यादीत असावी. ह्या योजनेत किती रक्कम मिळते? योजना दोन गटात विभागली आहे. गट अ, ज्यांचे नाव BPL यादीत आहे, त्यांना दरमहा 600 रुपये मिळतात. राज्य सरकारकडून 400 रुपये आणि केंद्र सरकारकडून 200 रुपये. गट ब, BPL नसले तरी उत्पन्न मर्यादेत असणाऱ्यांना 600 रुपये राज्य सरकारकडून मिळतात. ही रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यावर जमा होते. या योजनेसाठी कागदपत्रे कोणती लागतात? अर्ज करताना खालील कागदपत्रे आवश्यक आहेत. आधार कार्ड, वयाचा दाखला, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, तलाठी, रहिवासी दाखला, बँक पासबुक आणि पासपोर्ट साईज फोटो. या योजनेसाठी अर्ज कसा करावा? तुम्ही हा अर्ज काही ठिकाणी करू शकता, जसे की तहसील कार्यालय, तालुका समाज कल्याण विभाग, सेतू केंद्र किंवा ऑनलाईन सुद्धा अर्ज करू शकता. आज आपल्याकडे मोबाईल आहे, इंटरनेट आहे, पण आपल्या घरात काही लोक केवळ औषधासाठी सुद्धा पैशाची वाट पाहत आहेत. ही योजना त्यांच्यासाठी आहे. त्यांच्यासाठी एक अर्ज भरून आपण त्यांच्या जीवनात थोडं समाधान, थोडा आधार देऊ शकतो. तुमच्याकडे जर असा कोणी आजी आजोबा, शेजारी, नातेवाईक असेल तर त्यांना ही माहिती जरूर सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या DIGITAL MAULI या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.